नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं ना, तर चला तर बनवूयात चमचमीत अशी लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणारी ओली भेळ. तर या ठिकाणी बघू शकता मी साहित्य घेतलेलं आहे काही बेसिक. तर घरामध्ये असणाऱ्या सामानामध्येच आपण मस्त अशी चमचमीत आणि जी गाड्यावरती भेळ मिळते त्याच पद्धतीची आपण भेळ घरच्या घरी बनवणार आहोत. तर या ठिकाणी टॅमॅटो घेतलेला आहे, तो चिरून घेणार आहोत बारीक अशा पद्धतीने. तर भेळ तुम्हाला आवडते की नाही ते कमेंट करून नक्की सांगा, मला तर खूप आवडते. भेळ बनवण्यासाठी जास्त मेहनतही लागत नाही आणि फक्त थोडंसं कटिंग करावं लागतं आणि कमी मेहनतीमध्ये एकदम छान अशी चमचमीत रेसिपी आपल्याला खायला मिळते. खूप सोपी रेसिपी आहे, तर पटकन ट्राय करा. तर टॅमॅटो देखील चिरून झालेला आहे, फक्त बारीक बारीक आपल्याला भाज्या कट करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी कांदा देखील मी घेतलेला आहे, कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तो देखील बारीक कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. थोडासा जास्तच कांदा घालायचा भेळमध्ये, त्यामुळे भेळ खायला खूप भारी लागते. तर बघू शकता या ठिकाणी आधी देखील खाणार होता, त्यामुळे मी थोडंसंच कांदा घातलेला आहे कारण जास्त तिखट होईल. आणि या ठिकाणी भडंग होता माझ्याकडे, बघू शकता भोवरी भडंग होता. तुम्ही कोणताही घेऊ शकता किंवा मुरमुरे असतील तर त्याला थोडंसं तेल टाकून हळद, मीठ, लाल तिखट घालून थोडंसं परतून घेऊ शकता. आणि कांदा देखील टाकलेला आहे यामध्ये, टॅमॅटो आणि फरसाणा देखील टाकलेला आहे. तुमच्याकडे खारी बुंदी असेल ती देखील तुम्ही टाकू शकता. आणि थोडंसं लाल तिखट देखील टाकलेलं आहे. लाल तिखट पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि मीठ असतंच, पण तरी देखील तुम्हाला जर जास्त मीठ आवडत असेल तर तुम्ही थोडंसं मीठ देखील टाकू शकता. आणि या ठिकाणी चिंच आणि खजूरचा कोळ जो असतो ती मी चटणी बनवलेली, याचीही रेसिपी लवकरच येईल, ती देखील टाकलेली आहे गरजेनुसार. मला तर जास्त गोडच भेळ आवडते, तुम्हाला कशी आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. तर याला व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपली भेळ झालेली आहे, बघू शकता मस्त असं गाड्यावर मिळते तशी चमचमीत भेळ तयार झालेली आहे. कलर देखील बघू शकता तुम्ही आणि चवीला देखील अप्रतिम झाली होती, बघू शकता मस्त अशी. तर याची प्लेटिंग करूयात आपण. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला सर्व करू शकता. दिसते की नाही गाड्यावरची भेळ असल्यासारखी, आणि एकदम पटकन झालेली आहे, कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये, बघू शकता. तर खूप सारी कोथिंबीर आणि बारीक शेव टाकायची, बघू शकता किती छान दिसत आहे भेळ. लहान भुकेसाठी उत्तम पर्याय आहे हा. जर दुपारच्या वेळी अचानक भूक लागली, घरामध्ये प्रत्येकाच्या फरसाण भडंग तर असतोच, तर नक्की ट्राय करा, एकदम पटकन अशी होते. तर या ठिकाणी मी खाणार आहे, तुम्ही देखील खायला या, एकदम भारी झाली होती.
तर आता संदीपना देखील देणार आहे मी, ते देखील आलेले आहेत. तर बघूयात त्यांची रिॲक्शन काय आहे, त्यांना आवडते की नाही. त्यांना असलं चटपटीत खायला खूप आवडतं. बघूयात त्यांना गाड्यावरची भेळ असल्यासारखी वाटते की नाही.
एक नंबरच.
त्यांना तर खूप आवडलेली आहे भेळ. माझ्या मिस्टरांना तर खूप आवडली. तुम्हाला आवडली की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. एन्जॉय.